नमस्कार, मी निर्मला सोनी. गजल मना मनातली या प्रसिद्ध फेसबुक पेजवर माझी गझल सादर करण्याची संधी माननीय जीवन ताम्हणे सर यांनी दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. गझल सादर करण्यापूर्वी एक मतला, दोन शेर घेते. मतला असा आहे: तू गुंतला असा की जगण्यास वेळ नाही, तू गुंतला असा की जगण्यास वेळ नाही, आणि सांगतो जगाला मरण्यास वेळ नाही. गाणार गीत केव्हा तू सांग जीवनाचे, गाणार गीत केव्हा तू सांग जीवनाचे, जेव्हा तुलाच वेड्या हसण्यास वेळ नाही. आयुष्य तू तुझे तर जगतो खुशाल आहे, आयुष्य तू तुझे तर जगतो खुशाल आहे, आता जगाकडेही बघण्यास वेळ नाही. तू गुंतला असा की जगण्यास वेळ नाही, सांगतो जगाला मरण्यास वेळ नाही. आता गझल घेते. दुःख माझ्या एवढ्या जवळून गेले, दुःख माझ्या एवढ्या जवळून गेले, वाट सौख्याची जणू सजवून गेले. दुःख माझ्या एवढ्या जवळून गेले, वाट सौख्याची जणू सजवून गेले. खूप केली आसवांनी आज गर्दी, खूप केली आसवांनी आज गर्दी, कोण होते जे मला रडवून गेले. खूप केली आसवांनी आज गर्दी, कोण होते जे मला रडवून गेले. गाठ जन्माशी अशी ही बांधली की, गाठ जन्माशी ही अशी बांधली की, डाव मृत्यू मी तुझा उधळून गेले. गाठ जन्माशी अशी ही बांधली की, डाव मृत्यू मी तुझा उधळून गेले. लागला नाही मलाही शोध त्याचा, लागला नाही मलाही शोध त्याचा, कोण माझ्या अंतरी हरवून गेले. लागला नाही मलाही शोध त्याचा, कोण माझ्या अंतरी हरवून गेले. काय देऊ धीर सांगा सावलीला, काय देऊ धीर सांगा सावलीला, केवढे लावून चटका ऊन गेले. काय देऊ धीर सांगा सावलीला, केवढे लावून चटका ऊन गेले. हा दुरावा वाढला दोघातला की, हा दुरावा वाढला दोघातला की, वीण नात्याची कुणी उसवून गेले. हा दुरावा वाढला दोघातला की, वीण नात्याची कुणी उसवून गेले.
भेटले नाही मला येऊन दारी, भेटले नाही मला येऊन दारी, कोण माघारी असे परतून गेले. भेटले नाही मला येऊन दारी, कोण माघारी असे परतून गेले. काय कोणाचे जगी गेले असावे, काय कोणाचे जगी गेले असावे, गीत माझे जर मला जगवून गेले. काय कोणाचे जगी गेले असावे, गीत माझे जर मला जगवून गेले. भेटले ते सर्व जे भाग्यात होते, भेटले ते सर्व जे ते भाग्यात होते, एवढे आयुष्य मज हसवून गेले. भेटले ते सर्व जे भाग्यात होते, एवढे आयुष्य मज हसवून गेले. दुःख माझ्या एवढ्या जवळून गेले, वाट सौख्याची जणू सजवून गेले, वाट सौख्याची जणू सजवून गेले. धन्यवाद.